आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
डॉ. बाबासाहेबांच्या पुतळ्यालगतचे अतिक्रमण हटवले, परिसर मोकळा, नागरिक समाधानी. शिंदखेडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळील असलेला डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यालगत असलेले अतिक्रमणाबाबत अनेक वर्षापासूनची मागणी ही प्रलंबित होती. सदर अतिक्रमण हटवण्याविषयी डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने व समाज बांधवांनी सदर मुद्दा उपस्थित केलेला होता. सदर अतिक्रमण हटविण्याबाबत डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीनं पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे तसेच इतर संबंधित प्रशासकीय कार्यालयाशी अतिक्रमण हटवण्याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला होता. तरी आज रोजी सदर अतिक्रमण हे काढण्यात आले असून आता शहरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व तेथील सुशोभीकरण हे कधी दिसत नव्हते, ते आज अतिक्रमण काढल्यानंतर पूर्णतः मोकळे झाल्यावर दिसू लागलं आहे. अनेक बाहेरील लोकांना बाबासाहेब यांचा पुतळा नेमका कुठं आहे हे देखील लवकर लक्षात येत नव्हतं. परंतु आता अतिक्रमण काढल्यानंतर शहरात थोड्या प्रमाणात का होईना परंतु बदल व रस्त्याला काही प्रमाणात मोकळीक दिसून आली आहे. कदाचित शिंदखेडा शहरात जर छत्रपती शिवाजी चौफुलीपासून ते थेट भगवा चौफुलीपर्यंत नियमानुसार अतिक्रमण जर काढले गेले तर शिंदखेडा शहराचा चेहरा हा कुठंतरी विकासात्मक दिसू शकतो. कारण आज रोजी काढलेले अल्प अतिक्रमण यामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व तिथं मोकळी झालेली जागा यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौफुलीस प्रसन्नता दिसून येत होती. म्हणून शिंदखेडा शहरात जर पूर्णतः नियमानुसार अतिक्रमण काढलं गेलं तर कुठेतरी शिंदखेडा शहराचा विकासात्मक चेहरा मोहरा हा दिसून येईल व मुख्य रस्त्यांची देखील कामं होण्यास मोठं सहाय्य ठरेल. त्याप्रमाणे दोंडाईचा शहरात अतिक्रमण काढून रस्त्याची सुव्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणून शिंदखेडा शहरातील मुख्य रस्त्यांचं अतिक्रमण कधी निघेल याकडे आता शहरातील सर्व नागरिकांचं लक्ष लागून आहे. वास्तविकता आज काढलेल्या अतिक्रमण जागेवर हे डॉ. बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती यांच्या नावावर नगरपंचायत येथील उतारा क्रमांक 8 अ मध्ये नोंद असून सिटी सर्वे कार्यालयात देखील याविषयीची नोंद होती. म्हणून नियमानुसार सदर अतिक्रमण हे हटवण्यात आले असल्याचं उत्सव समितीच्या पदाधिकारी यांनी यावेळी सांगितलं आहे. शिंदखेडा शहराचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या प्रत्यक्ष निरीक्षणातून व उपस्थितीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त लावून बांधकाम विभाग अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनं रस्त्याच्या सीमांचं योग्य मोजमाप करून सदर अतिक्रमण काढण्यात आलं आहे. तसेच पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या उपस्थितीमुळे व पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अतिशय शांततेत कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा वाद हा निर्माण झाला नाही. डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अभिमान पवन आटोळे, उपाध्यक्ष बन्सीलाल बोरसे, सचिव प्राध्यापक निरंजन वेंदे, अनिल बोरसे, मंगळे सर, सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच सर्व समाज बांधवांनी याप्रसंगी समाधान व्यक्त केले असून डॉ. बाबासाहेब उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व समाज बांधव यांनी केलेल्या योग्य पाठपुराव्यास अखेर यश आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.